7 दिवसामध्ये काय आहे? मरण त्या ठिकाणी आहे. महाराज त्या ठिकाणी राजा परीक्षितीने विचार नाही केला की या ठिकाणी एवढं मोठं राज्य आहे, एवढे मोठे सैन्य आहे, एवढी मोठी संपत्ती आहे माझ्या हातामध्ये. महाराज त्या ठिकाणी विचार केला नाही आणि आपला उद्धार करण्यासाठी त्या ठिकाणी नामचिंतन करण्यासाठी महाराज त्या ठिकाणी गंगेच्या काठावरती गेले आणि आपला उद्धार त्या ठिकाणी केलेला आहे. याला काय म्हणायचंय? शेवट तो भला, शेवट तो भला, माझा बहु गोड झाला, माझा बहु गोड झाला, माझा बहु गोड झाला. शेवट तो भला माझा गोड झाला. भला म्हणजे चांगला. लक्षात त्या ठिकाणी चांगला माझा शेवट झाला. अलग लक्षात ये भाषा तुकोबरायांची छातीवर हात ठेवून तुकोबाराय बोलू शकते. अलग लक्षात तुम्ही आम्ही बोलू शकत नाही महाराज त्या ठिकाणी, कारण की तुमच्या आमच्या जीवनामध्ये महाराज त्या ठिकाणी प्रपंच एवढा ओतप्रोत भरलेला आहे. त्यावेळेस महाराज त्या ठिकाणी शेवट कसा होईल हे सांगता येत नाही. परंतु त्या ठिकाणी देवाला जर विनंतीच जर केली, कशी विनंती करायची, प्रार्थना करायची, देवा या ठिकाणी दुर्बुद्धी ते म्हणा कदा नपदो नारायणा. त्या ठिकाणी ऐका, माझ्या मनामध्ये माझ्या ध्यानामध्ये सुद्धा या ठिकाणी वाईट गोष्ट येऊ देऊ नको. माझ्या चिंतनामध्ये कुठलीही गोष्ट महाराज त्या ठिकाणी कधीच माझ्या आयुष्यामध्ये या ठिकाणी वाईट चिंतन होऊ देऊ नको. कोणाचंही महाराज त्या ठिकाणी शेजारच्याचं जर लग्न जर लागत असेल चांगलं व्यवस्थित, तर त्याच्यामध्ये अडथळा आणण्याची या ठिकाणी बुद्धी होऊ देऊ नको, लक्षात ठेवा. म्हणून याला काय म्हणायचं? शेवट गोड झाला. सदाचरण जीवनामध्ये असणं याला काय म्हणायचं? शेवट गोड झाला. साधू संतांनी या ठिकाणी आपला शेवट या ठिकाणी गोड केलेला आहे. का गोड केला आहे? कारण की पांडुरंग परमात्म्याचं भजन केलं. दिनरजनी आची वंदा गोविंदाचे तो वाढणी. या ठिकाणी दिनरजनी महाराज त्या ठिकाणी सदा नाम घोष हरिकथा तेने सदा चित्ता समा सदा नामचिंतन केलं. तुम्ही आम्ही कदा अलग लक्षात आला मनाला तरच नामचिंतन होते. आली मनाला तर गेली क्षणाला, नाहीतर टाकलं टोपलं पालत बसली म्हणाला. आलं का लक्षात? पूर्वीच्या सासूबाई, आता नाही. आता पहिला सासूरवास होता, आता सुनवास नाही. सुनाचा ऐकावं लागतं महाराज त्या ठिकाणी सासूला. आता उलट आहे सगळं महाराज त्या ठिकाणी, लक्षात ठेवा. म्हणून ऐका, त्या ठिकाणी तुकोबा या ठिकाणी रात्रंदिवस काय करत होते? रात्रंदिवस आम्हा युद्धाचा प्रसंग त्या ठिकाणी देवाचं नामचिंतन खाताना बसताना उठताना माझी मत झाली अनावर वाचा आणि छंद या नामाचा घेतला असे. रात्र न कळे दिवस न कळे अंगी खेळे दैवत कोणतं पांडुरंग ध्यानी पांडुरंग म्हणी हे जागृत स्वप्ने पांडुरंगा पांडुरंग ध्यानी पांडुरंग म्हणी. गोविंदासनी गोविंद शयनी गोविंद त्या म्हणी बैसलासी. या ठिकाणी गोविंद गोविंद म्हणा लागले या छंद मग गोविंद ते काया भेद नाही देवाच्या. या देवाच्या चिंतनाची एवढी महाराज त्या ठिकाणी साधू संतांना गोडी होती. तुम्हाला आम्हाला या ठिकाणी चिंतनाची गोडी लागते. कोणाला मुलाची गोडी महाराज ठिकाणी, कोणाला पत्नीची गोडी, कोणाला पतीची गोडी. लक्षात ठेवा, प्रपंचातली जी काही गोडी आहे ती नाशाला कारणीभूत आहे. एक ना एक दिवस महाराज त्या ठिकाणी तुम्हाला आम्हाला घात करण्याला कारणीभूत आहे. ज्या मुलासाठी महाराज त्या ठिकाणी रात्रंदिवस कष्ट केले, त्याच्यासाठी धन पैसे कमवले महाराज त्या ठिकाणी, तोच एक ना एक दिवस महाराज त्या ठिकाणी शेवटला महाराज त्या ठिकाणी जाळणार आहे. लक्षात ठेवा. साथी है मित्र गंग के जल बिंदु पान तक, अर्धांगिनी बढ़ेगी केवल मकान तक, परिवार के सब लोग चलेंगे स्मशान तक, बेटा भी हक निभाएगा तो अग्निदान तक. इससे तो आगे भजन ही है साथी, हरि के भजन बिन अकेला रहेगा रे मन दो दिन का मेला रहेगा, जब तू अकेला रहेगा. मनाला साधू संत सांगतात की मना, अरे धाव तिकडेच घे. कुठं धाव घे? त्या ठिकाणी देवाच्या नामचिंतनाकडे धाव घे.